खूपच टेस्टी लागणारे ब्रेड कटलेट आज मी बनवलेत. अशा पद्धतीचे ब्रेड कटलेट तुम्ही कधी ट्राय केले आहेत का? अगदी सहजच घरच्या घरी तुम्ही हे बनवू शकता, कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर अगदी कमीत कमी तेलामध्ये हे कटलेट तुम्ही बनवू शकता आणि खायला तर खूपच टेस्टी, खूप अप्रतिम लागतात. एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला सर्वांना खूप आवडतील. आणि हे कटलेट पौष्टिकसुद्धा खूप झालेत. यामध्ये पौष्टिक होण्यासाठी मी काय काय घातलेलं आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर पटकन मग रेसिपी पाहूया त्याची. पण त्या अगोदर तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आज माझी ही पहिल्यांदा रेसिपी पाहत असाल आणि माझी जर का रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कटलेट बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटीभर मी रवा घेतलेला आहे आणि न भाजता कच्चा रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये बारीक केलेली सिमला मिरची घातली आणि 2 कांदे चिरून घेतले होते, चिरलेला कांदासुद्धा यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर बारीक कट करून घेतलेत हिरव्या मिरच्या आणि मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर थोडीशी कमी घाला मिरची. 2 मोठे टोमॅटो चिरून घेतलेत, टोमॅटो कट केलेले सुद्धा यामध्ये घालायचेत आणि अजून पण यामध्ये भाज्या तुम्ही ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार, गाजर, बीट वगैरे तुम्ही घालू शकता यामध्ये. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घाला, पण एक आंबूसपणा येण्यासाठी थोडंसं दही यामध्ये वापरले मी. आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे अगोदर पाणी न घालता असंच मिक्स करून घेतलेलं आहे आणि रवा जरा जाडसर आहे, म्हणजे मोठा मोठा असल्यामुळे खूप सुटसुटीत झाले, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घालून हे नंतर एकदा मिक्स करून घेते. नंतर अजून थोडंसं पाणी घालून हे चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवून हे साईडला ठेवायचं आहे. तर इथे पहा, एक 4-5 ब्रेड मी घेतलेले आहेत. अगदी कमी ब्रेडमध्ये सुद्धा आपण ही रेसिपी बनवू शकतो. तर अगोदर काय करायचे, हे ब्रेड एकदम बारीक असे कट करायचे, म्हणजे याचे हातानेच चुरून असे बारीक तुकडे तुकडे करायचे आहेत. ब्रेड एकदम चांगला भिजून मऊ व्हावा यासाठी यावरती थोडंसं पाणी घातलेलं आहे मी. पाणी घातल्यामुळे ब्रेड एकदम असा मऊ झालेला आहे आणि हे जे मिश्रण आहे आता रवा भिजवलेलं, त्या मिश्रणामध्ये हा ब्रेडचा चुरा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. दोन्ही मिश्रण एकजीव झालं पाहिजे. अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर अगदी थोडंसं एक 2-3 मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, हाताला असं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, कारण हाताला हे जे मिश्रण आहे ते चिटकू नये याकरिता. आणि असे छोटे छोटे याचे कटलेट बनवायचे.
आता मी इथे गोल आकार दिलेला आहे, तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता. आणि हे पीठ भिजवताना बघा थोडंसं घट्टसरच भिजवायचं आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही बनवायचं. यामध्ये ब्रेडचा चुरा घातल्यामुळे एकदम असे कुरकुरीत क्रिस्पी होतात कटलेट आणि टेस्ट पण खूप छान लागते. शिवाय यामध्ये भाज्यासुद्धा घातलेल्या आहेत भरपूर, त्यामुळे हे पौष्टिक पण झाले. तर अशा पद्धतीने हे सगळे कटलेट मी बनवून घेणार आहे. तर बघा इथे एक तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा गरम झाल्यानंतर त्यावरती अगदी थोडंसं तेल पसरून घेतलं आहे मी. कमी तेलामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे ही. तुम्हाला जर तळून घ्यायची असतील तर तळून पण कटलेट घेऊ शकता, पण आज मी कमीत कमी तेलामध्ये ही रेसिपी बनवते, त्यामुळे एकदम असे तव्यावरती दोन्ही साईडने खरपूस कलर येईपर्यंत हे कटलेट मी भाजून घेणार आहे. गायत्रीज किचन मराठी या माझ्या रेसिपी चॅनलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अगदी सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज पाहायला भेटतील. बनवून झालेत कटलेट आणि अगदी थोडंसं वरून तेल सोडायचं आहे यावरती, म्हणजे जेव्हा आपण हे पलटी करू तेव्हा ते खालून चिकटले जाणार नाहीत, यासाठी थोडंसं तेल सोडायचं आहे आणि 2 मिनिटाकरिता यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवलेली आहे मी. 2 मिनिटानंतर झाकण काढून चेक करायचं आहे आणि बघा चांगली वाफसुद्धा आलेली आहे. तर एक कटलेट आता दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगले भाजणार आहे, त्यामुळे पलटी करून घ्यायचे ते. आणि बघा अगदी सहज कटलेट निघतात आणि खालूनसुद्धा चांगले खरपूस कलर येईपर्यंत भाजून झालेले आहे ते. खरंच तुमचा विश्वास बसणार नाही, पण खूपच टेस्टी लागतात असे कटलेट. एकदा तरी नक्की बनवा, लहानांनाच काय अगदी मोठ्यांनासुद्धा खरंच खूप आवडतील. कटलेट बघा एकदम क्रिस्पी खरपूस कलर येईपर्यंत खालच्या साईडने भाजून झालेत. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिट तरी हे चांगले एकदम क्रिस्पी होईपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. तर एकदम गरम गरम नाश्ता आपला तयार आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर हे कटलेट तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा एखाद्या चटणीबरोबर किंवा अगदी नुसते तसे जरी खाल्ले तरीही खूप टेस्टी लागतात, कारण यामध्ये आपण भरपूर भाज्यासुद्धा घातलेल्या आहेत. चला तर मग भेटूया नवीन एका अशा छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी वेळात वेळ काढून नवीन पौष्टिक बनवून खात राहा. धन्यवाद.